नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी सकल आदिवासी कोळी समाजाचा महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झालेली आहे. आज दिनांक रोजी सम सकल आदिवासी कोळी समाज बांधवांची महत्त्वपूर्ण बैठक गोकुळनगर नांदेड येथे आयोजित केली होती. या बैठकीत आद्यकवी महर्षी वाल्मिकी जयंती व हैदराबाद गॅजेटनुसार समाजाचे प्रमाणपत्र व वैधता निर्गमी करण्यासाठी वाल्मिकी जयंती दिनी दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजीपासून जिल्हाधिकारी नांदेड येथे बेमुदत उपोषण करण्याचे सर्वानुमते निर्णय घेण्यात आले आहे. सदरील बैठक मराठवाडा अध्यक्ष म व्यंकट मुदिराज यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष पुंडलिक मोरे, जिल्हा मल्हारी मोरे, मारुती वाडेकर, गुणवंत मिसलवाड, प्रभाकर केंगल यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीस मारुती बिचेवाड, सुरेश बोईनवाड, भुजंग सोनेवाड, सारिका झिरो नेकर, ताई मुनिराज, प्रकाश सत्यनारायण मुदिराज, शंकर मुदिराज, गंगाधर तमलवाड, सत्यनारायण खेळगे मामिलवाड, सत्यनारायण सतीश मुदिराज, संतोष कोंपलवाड आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यासह या बैठकीस सकल आदिवासी कोळी समाज कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस महर्षी वाल्मिक यांच्या पुतळ्याचे या ठिकाणी पुष्पहार घालून घालण्यात आली व तसेच घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हाध्यक्ष पुंडलिक मोरे यांच्या मार्गदर्शकांनी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमचे प्रतिनिधी नांदेड येथे अमोल बचुटे यांनी ही माहिती दिलेली आपण पाहू शकता. मोठ्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव उपस्थित आहेत. हैदराबाद गॅजेटनुसार समाजाचे प्रमाणपत्र व वैधता निर्गमी करण्यासाठी वाल्मिकी या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होतं. व तसेच वाल्मिकी जयंती दिनी रोज दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजीपासून जिल्हाधिकारी नांदेड येथे बेमुदत उपोषण करण्याचे या ठिकाणी सर्वानुमते निर्णय घेण्यात आलेला आहे. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आलेली आहे. यावेळेस समाजातील प्रतिष्ठित बांधवांनी व तसेच समाज कार्यकर्त्यांनी आपले मत व्यक्त केलं. नांदेड शहर व परिसरातील बातम्यांसाठी अमोल आमचे Bhagyashesh wartaचे प्रतिनिधी अमोल बचुटे यांच्याशी संपर्क साधा.
राजकीय आरक्षण, सामाजिक आरक्षण आणि आपल्यामध्ये आपल्या समाजाला कोणताच महामंडळ नाही, म्हणजे आपल्या सरकारकडून आपल्याला कोणताच म्हणजे फायदा हे भेटत नाही.
लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा.
तर ह्याच मुद्द्यावर आपण आपले मत मांडावे आणि आम्हाला सूचना करावी, सूचना द्यावी की आप कसं काय काय कसं कसं केलं पाहिजे हे नियोजन.
आपल्याला ही बातमी कशी वाटली, या याच्यावरती काय कमेंट करू शकता. जास्तीत जास्त शेअर करा ही नम्र विनंती.
एवढंच बोलतो आणि आपले मिसरवाड साहेबांना त्यांना सूचना करण्यासंबंधित.
आज अखिल भारतीय आदिवासी महादेव कोळी समाज संघटना शाखा नांदेडतर्फे बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीत सहाय्यक आयुक्त आमचे बंधू थोरले बंधू मल्हारराव मोरे व तसेच एस टी महामंडळाचे सक्रिय महाराष्ट्र गुण गुणवंतरावजी मिसवाड साहेब तर तसेच व तसेच आमचे बोयने सर व आपले आपले अध्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या मूर्तीस पुष्प अर्पण करावे आणि फोटो हे का आपलं हार घालावे आणि कार्यक्रमाला गुला गुलाल गुलाल यायला काही काही लोक आता आणवे आहे. त्या ठिकाणी आपल्या नांदेड येथील नांदेड तालुक्यातून प्रथम आपले नेते व्यंकटदादा मुदिराज, शहराध्यक्ष प्रभाकर केंगल, शंकर मुदिराज, आता भुजंग सोनेवाडे ते तुमचं गाव तालुका कोणता? हा, तर तुम्हाला त्या त्या तालुक्यामध्ये टाकू तुम्हाला. तसेच सत्यनारायण मामेलवाड, सत्यनारायण खेळगे.
आदिवासी कोळी समाजाचा, आदिवासी कोळी समाजाचा अद्य कवी कवी महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेस वंदन करून आपले थोर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर, तसेच तानाजी मालुसरे, बिरसा मुंडा व आपल्या आदिवासी लोकांसाठी जे शहीद झाले, ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्वांचे स्मरण करून मी इथं आपले दोन शब्द व आपला नियोजन मांडणार आहे.
सर्वप्रथम आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी मी सर्वांचे आभार मानतो. व्यासपीठावर बसलेले व्यासपीठावर बसलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री मल्हारीजी मोरे साहेब, मल्हारी मोरे साहेब, तसेच जिल्ह्याचे अध्यक्ष आदिवासी कोळी समाज संघटनेचे श्री पुंडलिकरावजी मोरे, गुणवंत मिसरवाड साहेब आणि ज्येष्ठ आमचे काका श्री वाडीकर साहेब, तसेच इथं उपस्थित असलेले आपल्या संघटनेचे कार्यकर्ते प्रकाश मुदिराज बाकलीकर, शंकर मुदिराज, सत्यनारायण खेळगे, सत्यनारायण मामेरवाड, सत्यनारायण मुदिराज, तो पोलीस आले, नेता आला, आमदार आला, खासदार आला, मंत्री आला म्हणून तिथून उठायचं नाहीये. लक्षात घ्या तुम्ही, जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही, आपले जी आर जोपर्यंत आपल्या हातात येणार नाही तोपर्यंत कोणी जरी म्हणला तरी आपल्याला त्या उपोषणातून त्या ठिकाणी उठायचं नाहीये. एक लक्षात घ्या. नाहीतर काय काय करतात पक्षाचे काही लोक, नेत्याचे काही लोक येऊन इथं फितूर करतील. नाही, मुख्यमंत्र्यांनी असं म्हणलं आरक्षण देतो, फलाना आदिवासी मंत्र्याने म्हणलं तुमचं आरक्षण आम्ही करणार आहोत. पोकळ आश्वासन या ठिकाणी चालणार नाही. आम्हाला जसं जरांगे पाटलांना तुम्ही जी आर देऊन उठवलं की नाही, तसं आमच्या मागण्याचे ही जी आर जोपर्यंत आमच्या हातात येणार नाही आम्ही त्या ठिकाणी आमचं जे उपोषण आहे आम्ही ते उठवणार नाही. आणि ते उपोषण उठवण्यासाठी जर कोणी दबाव टाकत असेल समाजावर, आमच्या नेत्यावर, तर ते त्यांना आणि मी त्या ठिकाणी आम्ही त्या त्या माणसाला बघून घेऊ. आपण आपल्याला एक कमिटी तयार करायची आहे, त्याच कमिटीच्या माध्यमातून सगळ्या विषय होतील की आपले विषय काय काय राहणार आहेत, आपले मागण्या काय काय राहणार आहेत, आपलं उपोषण किती दिवस चालवायचं.
महर्षी वाल्मिकी जयंती आहे, त्या दिवशी तुम्ही शासनाला शासनातर्फे सुट्टी जाहीर करा. तर वाजवा का मागणी बरोबर आहे ना मित्र? बोला. होय, इतर कोणत्या असल्या तर तुम्ही याला
एक है, एक है,
हम सब हमसे जो टकराएगा
वो मिट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा
वो मिट्टी में मिल जाएगा.
आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचा,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचा.
गर्व से कहो हम आदिवासी है.
भारत के मूल निवासी है.
गर्व से कहो हम आदिवासी है.
भारत के मूल निवासी है.
गर्व से कहो हम आदिवासी है.
भारत के मूल निवासी है.
तरी पण समाजासाठी त्यांनी कुठं ना कुठं येतात, आपल्या कार्यक्रमाला जातात. त्यांचा एक आता म्हणूनही मी पण मलाच राहत नाही, जवान मुलगा गेल्यानंतर सुद्धा जातीच्या कामासाठी महाराष्ट्रामध्ये कुठेही काही कार्यक्रम असतात ते जातात, नाही तर एखादा घरामध्ये पडून राहिला असता पडून राहिला असता पण तरी पण ते काही ना काहीतरी त्यांच्या मनामध्ये एक आपल्या जातीचं कुठंतरी काम आणि ते डॅशिंग माणसं.
आपण तो पुतळा खडे करने वाला.
सही सही बोल. बेळगी काय हा तुम्हाला गुरु.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कोळी महादेव समाजांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत हे वर्षानुवर्ष प्रश्न प्रलंबित आहेत. तर मित्र, आपण या भूतकाळामध्ये जर आपण वळून पाहिलं तर या आपल्या आदिवासी कोळी महादेव समाजांचे अनेक नागपूरला आंदोलन झाले, औरंगाबाद झाले, नांदेड जिल्ह्यासहित मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी आपण.
पहिलं मी आपल्या मराठवाड्याचे अध्यक्ष व्यंकटराव मुदिराज साहेब त्यांचं इथं मनापासून स्वागत करतो की त्यांनी आपला एक कोळी समाज बांधव, महादेव कोळी समाज बांधव एकत्र किनवटून, हे बघा फोन त्यांनी केल्यामुळं किनवटून सुद्धा आलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं आता हे जाऊ हा नाही नाही किनवटून आपल्या जातीचे त्यांनी एका फोनमुळं ते किनवट म्हणजे आज इथून दोनशे किलोमीटर आहे, त्या तिथून या ठिकाणी जातीच्या आपल्या काही संदर्भ आहे, प्रश्न आहेत, त्याच्यासाठी त्यांनी इथं खाली ऐकण्यासाठी इथं आलेले आहेत. तर त्यांचं मी सुद्धा त्यांचं पहिलं त्यांचं स्वागत करतो साहेब. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता त्यांनी जे हे नियोजन केलेलं आहे की उपोषणला आपल्याला तीन तीनच पाच पाच माणसं आपल्या प्रत्येक तालुक्यामधून बसायचे आहेत, तर त्या दिवशी आपल्याला नियोजन सुद्धा करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तीन दिवस बसायचं म्हणजे त्यांनी पाच वाजता उपोषण सोडायचं, ऐका ना, पाच वाजेपर्यंत बसायचं का कंटिन्यू बसायचं साहेब?
कंटिन्यू तीन दिवस पूर्ण, दिवस रात्र पूरा
कंटिन्यू रात्रंदिवस बेमुदत, म्हणजे कुठलंही पाणी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
नाही नाही पाणी वगैरे घेतील फक्त उपोषण आमरण नाही.
हां बरं, आमरण.
हा ते ते
बेमुद्दत उपोषण, बेमुद्दत उपोषण.
बरं तीन दिवस कंटिन्यू असे तालुक्यामधून आता आपण उद्यापासून सर प्रत्येक तालुक्याला जाऊन तिथले कोणते कोणते माणसं आपल्याला बसवायचे. आणि याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक बाब सुद्धा साहेब, आता कसं आहे आमच्यासारख्या
सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आपले आपले महत्व सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत. तर या सूचना आम्ही या ठिकाणी लिहून घेतलेल्या आहेत. आता बघा, मी स्वतःच आहे की नाही गेल्या तीस वर्षापासून या संघटनेचं काम करत आहे. माझे वडील रामस्वामी मुदिराज, माझे मोठे वडील कुमरे मुदिराज आणि गंगाधररावजी मोरे आणि आमचे वाडीकर यांचे सासरे रामराव मुदिराज, हे असे या लोकांची खूप मोठी टीम होती. तुमचे जमादार साहेब, विजय बाबू सुन्ना, विजय पाटील, हे सगळे या ठिकाणी टप्प्याटप्प्याने आपल्या आपल्या परीने काम करत आले आणि आपल्या आपल्या परीने त्या लोकांनी संघर्षही केला आणि त्या दिवसापासून आजपर्यंत हा संघर्ष आमचा या ठिकाणी चालू आहे.
आज आज या ठिकाणी hotel P V R Gokulnagar Nanded येथे सकल आदिवासी कोळी महादेव समाजाची नांदेड जिल्हास्तरीय बैठक या ठिकाणी आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते तथा आदिवासी कोळी समाज संघटनेचे मराठवाडा प्रमुख आदरणीय व्यंकटरावजी मुदिराज साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या पा या ठिकाणी पार पडलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक सात ऑक्टोबर या दिवशी आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांची जयंती आहे. आम्ही तमाम आदिवासी कोळी समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह स्टेडियम नांदेड या ठिकाणी दिनांक सात ऑक्टोबर रोजी महर्षी वाल्मिकी जयंती आम्ही मोठ्या उत्साहात साजरी करणार आहोत. आणि ते जयंतीचा समारोप झाल्यानंतर त्या डॉक्टर शंकरराव चव्हाण स्टेडियम प्रेक्षागृह येथून प्रेक्षागृह येथून नांदेड जिल्हाधिकारी नांदेड कचेरीवर नांदेड जिल्हाधिकारी कचेरीवर आमचा आदिवासी सकल आदिवासी कोळी महादेव समाजाचं अमरण उपोषण धरणे आंदोलन हे बेमुदत हे बेमुदत राहणार आहे. मित्र, आमच्या समाजाचे जे मागण्या आहेत हे समाजाच्या मागण्या जात पडताळणी असेल, जातीचे प्रमाणपत्र असतील, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडे एक विनंती करतो की आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं. महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करावी आणि जे ॲडमिशन जे आहेत इंजिनिअरिंग एम बी बी एसला इतर समाजाला सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये दाखल करण्याची मुभा दिलेली आहे, ती आदिवासी कोळी समाज महादेव कोळी समाजाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मिळावी एवढी मागणी या ठिकाणी शासनाकडे करतो. आणि येणाऱ्या सात तारखेला डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह स्टेडियम नांदेड येथे सर्व समाज बांधवांनी आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त त्या ठिकाणी उपस्थित राहावं एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय भारत, जय आदिवासी.
जय बिरसा मुंडा, जय वाल्मिकी, जय वाल्मिकी.
Thank you.
आज गोकुळनगर येथे मराठवाड्याचे अध्यक्ष आदरणीय व्यंकटदादा मुदिराज यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीमध्ये येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात सात तारखेला महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त साजरी जयंती साजरी करायची आहे. त्या तदनंतर समाजातर्फे विविध कोळी महादेव समाजातर्फे विविध मागण्या करण्यासाठी जे जसं की जातीचे प्रमाणपत्र मिळणे, वैधता प्रमाणपत्र मिळणे व इतर काही अडीअडचणी आहेत, त्या बाबतीत नांदेड जिल्ह्यातून सोळा तालुक्यातून बेमुदत उपोषण करण्याचं ठरलेलं आहे. हे आदेश कुठं दिलेले आहेत? आदेश म्हणजे सर्व इथं आमचे मेन मेन लोक आले आहेत, त्या लोकांनी सजेशन दिले आहेत. त्या सजेशननुसार आम्ही त्यांच्या ज्याही काही आपल्या सूचना आहेत त्या इथं लिहून गेल्या आहेत, ते तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. प्रथम त्यांच्या सूचना अशी आहे की कैलासवासी वाल्मिक मेळके, राहणार दादगी, राहणार तालुका निलंगा, जिल्हा ब आपला लातूर यांना श्रद्धांजली दिली देण्याचं ठरलं, ते दिली आपण. तर ते माझे बालमित्र कैलासवासी राघोजी मुळके हे सुद्धा मागं शहीद जवान शहीद म्हणजे त्यांची अकाली मृत्यू झाला, त्यालासुद्धा इथं आपण श्रद्धांजली दिली. तसेच व तसेच तसेच महर्षी वाल्मिकी विकास महामंडळ स्थापन करण्याबाबत शासनाकडे आपण मागणी करणार आहोत. तसेच आपल्या कोळी महादेव बांधवाकडे प्रमाणपत्र आहेत, परंतु या शासनानं, या मुजोर शासनानं, मुजोर म्हणावं लागेल, मुजोर शासनानं इतर जातीला जसं आपलं अंडरटेकिंगमध्ये ॲडमिशन देतात तसं कोळी महादेव समाजाला का का सांगा की का? त्यांनासुद्धा माझी शासनाकडे एकच विनंती राहील की मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, इतर कोणत्याही शैक्षणिक संस्थेमध्ये ॲडमिशनसाठी क निदान कमीत कमी एक वर्षाचा कालावधी त्यांना व्हॅलिडिटीसाठी अंडरटेकिंग ॲडमिशन देणे ही मला शासनाला हात जोडून विनंती आहे. ही असं कर व तसेच तसेच ऐकून घ्या, ते त्याच्यासाठी आम्ही निवेदन आपल्या शासनाकडे देणार आहोत आता काही दिवसाच्या नंतर. व तसेच दुसरं हे बघा, आता स या शासनानं असा एक जी आर काढलेला आहे की एखाद्याला एखादा आता एखादा एक ओ बी सीचे आपला कास्ट सर्टिफिकेट आहे, त्याच्या घरी जर व्हॅलिडिटी असली त्याच्या घरी जर व्हॅलिडिटी असली तर इतर त्या पुरावे जोडायची गरज नाही. पण मग तुम्ही कोळी समाजालाच का करता हो? कोळी महादेव समाजालाच का? आमच्या समाजाची तुम्हाला एवढी चीड का?
तर शासनाला मला एकच विनंती करायची आहे की आता हा समाज गप बसणार नाही. पहिलं आम्ही आम्ही कदरून गेलेलो आहोत, कदरून कदरून गेलेलो आहोत त्यासाठी आणि आम्हाला वाल्याचा हो वाल्मिकीचा वाल्या खरास भाग पाडू नये यासाठी जे आमचे नेते आहेत व्यंकट मुदिराज यांनी म्हणल्याप्रमाणे आणि या सर्व आमच्या ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक मल्हारराव मोरे, मिसलवार साहेब, वाडीकर साहेब यांनी सूचना केल्याप्रमाणे आम्ही ते सूचना इथे केलेल्या आहेत. त्याचा आम्ही फा फॉलोअप करून व्यंकट मुदा मुदिराज जे म्हणतील त्यानुसार त्यांच्या आदेशानुसार ही कमान आम्ही त्यांच्या आधी आज वाल्मिकीच्या ऋषी प्रतिमेस आपल्या मूर्तीस मी हे करून सांगतो की त्यांनी जे याच्यापुढे आदेश देतील आम्हाला, असं नाही की त्यांनी नाही, मग यांनीसुद्धा काल तीन दिवसापासून आम्ही प्रत्येक आपल्या जिल्ह्याच्या मेन मेन लोकांना मोबाईलद्वारे से भ्रमणद्वारे त्यांना कॉन्टॅक्ट करून आम्ही या बैठकीला येण्यास सांगितलं होतं. आता काही ना काही विविध अडचणी सांगण्यात असो, आता याच्यानंतरसुद्धा यांनी म्हणल्याप्रमाणे एक बैठक ठेवायची आहे आणि माझं भाषण संपवतो.
या ठिकाणी या.
आदिवासी कोळी अ, समाजाची बैठक झालेली, काय निर्णय घेण्यात आला? तसेच अ, ऑक्टोबर महिन्यामध्ये अ, आपल्या वतीनं, आपल्या समाजाच्या वतीनं अ, बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे, या- या अनुषंगाने काय सांगाल?
आज सर्व समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये आदिवासी कोळी समाज संघटनेची या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आमचे प्रमुख दोन तीन मुद्दे आहेत की जे आम्ही या ठिकाणी जसं गॅजेटवर हैदराबाद गॅजेटनुसार बा लोकांना आरक्षण देण्या सरकार देत आहे, तर आम्हाला तर ऑलरेडी आरक्षण आहेच, पण आम्हाला आम्ही मराठवाड्यातील जे लोक आहेत ते मराठवाड्याचे सर्व लोक हे आदिवासी कोळी माधव, कोळी मल्हार, कोळी टोकरे, कोळी ढोर हे सगळे त्या ठिकाणी मोडत आहोत. पण आमचे जातीचे प्रमाणपत्र आणि आमचे जाणून बुजून आमचे जे वैधता प्रमाणपत्र आहे आणि शासकीय नोकरीमध्ये आमचे जे त्या ठिकाणी नोकरी नोकरदार आमचे भाऊ लागलेले आहेत, आमचे बंधू लागलेले आहेत, त्या सर्वांची नोकरी या ठिकाणी धोक्यात आणण्याचा जे प्रकार या ठिकाणी शासनाकडून चालू आहे आणि काही आमच्या सत्तेचाळीस जातीपैकी काही विशिष्ट जातीचे लोक ह्याचा पाठपुरावा करत आहे, ह्याचा विरोध म्हणून आम्ही येणाऱ्या आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांची सात तारखेला जयंती आहे, त्या जयंतीच्या निमित्त आम्ही नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर सबंध मराठवाड्याचा विषय घेऊन आम्ही सबंध मराठवाड्याच्या लोकांना आव्हान करून त्या ठिकाणी आम्ही आंदोलन उपोषण करणार आहोत. आणि हे उपोषण जे आहे बेमुद्दत उपोषण राहणार आहे की जोपर्यंत आमचे मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत ते उपोषण चालणार आहे. आणि संपूर्ण सोळा तालुक्याचे उपोषणकर्ते घेऊन आम्ही टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी आम्ही बसणार आहोत. एकही तासाचा एकही मिनिटाचा खंड न घेता आम्ही हे उपोषण कमीत कमी अठ्ठेचाळीस दिवस चालवणार आहोत.
आणि आमच्या उपोषणाच्या वेळेस आम्ही हा नेता म्हणला, ता ते नेता म्हणला, तो मंत्री म्हणला, ह्यांना आश्वासन दिलं, त्यांना आश्वासन दिलं, म्हणून आमचं उपोषण आम्ही माघारी घेणार नाही. आम्ही आमचं जे उपोषण आहे ते आमच्या मागण्याचा जी आर तोपर्यंत जोपर्यंत आमच्या उपस्थ उपोषणस्थळी येऊन समाज बांधवाच्या हातात देणार नाही तोपर्यंत आम्ही ते आमचं उपोषण मागं घेणार नाहीत. आणि दुसरा विषय एक आहे की आम्ही आमच्या या आदिवासी कोळी महादेव तत्सम जमातीचे जे नेते आहेत, मग ते जिल्ह्याचे असू द्या, ते मराठवाड्याचे असू द्या, सर्वांना सोबत घेऊन उपोषणामध्ये बसणार आहे. जो आपल्या स्वतःला नेता मानत असेल तर त्याचं काम आहे की पहिल्या दिवशी तीन दिवशी उपोषण जे पहिला चालून चालणार आहे त्या त्या तीन दिवसाच्या ह्याच्यामध्ये रात्रंदिवस ते नेते त्या ठिकाणी बसले पाहिजे माझ्यासहित. तर जे लेख जे लोक जर पहिले जर त्यांना बसायचं नसेल तर जे नंतर तीन दिवसानंतर जे तालुका वाईज जे उपोषण सुरू होणार आहेत त्या ठिकाणी त्या ठिका कमीत कमी त्या ठिकाणी ते बसले पाहिजे. आणि उपोषण मोडीत काढण्यासाठी किती जरी या त्या ठिकाणी प्रयत्न केले तरी आदिवासी कोळी समाज हा आता मागे फिरणार नाही. आणि आमचा आदिवा महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या जयंतीनिमित्त सात तारखेला शासकीय सुट्टी सुट्टी जाहीर करा असं म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी दोन चार दिवसात जाऊन भेटणार आहोत. आणि आमचे इंजिनिअरिंग आणि मेडिकल आणि बाकीचे जे असे जे जे काही पदवीधर शिक्षण आहे त्याच्यासाठी जे लागणारे जे वैधता प्रमाणपत्राची जे आट केलेली आहे ते आट रद्द करून कमीत कमी एक वर्षाचा कालावधी त्यांचं ॲडमिशन घ्यावे आणि एक वर्षाच्या कालावधीच्या आत त्यांच्यानंतर त्यांच्याकडून वैधता प्रमाणपत्राची मागणी करावे.
नंतर
या सर्व मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणस्थळी आम्ही त्या ठिकाणी राहणार आहोत.
तर जातीला दिलेले दिले सहा महिन्याच्या सवलती दिलेल्या आहेत.
आणि इतर जातींना अशा दिले देण्यात आलेल्या आहे, सहा महिन्याचे सवलत देण्यात आले, तसेच ते तेच सवलत आम्हालाही लागू करा. आदिवासी कोळी समाज समाजा समाजाच्या अनुसूचित जमातीला त्या ठिकाणी साम्य सामील करावे हे एवढं या ठिकाणी बोलतो. आणि आपण सर्व आपण सर्व समाज बांधवांनी इथं आले त्यांचे मी हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबा अंबा बाबासाहेब आंबेडकरांची जय आणि शाहू फुले आंबेडकरांची जय. आणि आपण सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमात साथ द्या एवढं आवाहन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय जय वाल्मिकी.
सर दोन मिनिटं.
आज रोजी अ, सकल आ- आदिवासी कोळी समाजाची या ठिकाणी बैठक झालेली आहे. आपली उपस्थिती होती. अ, या ठिकाणी काय रूपरेषा असणार आहे, काय सांगा?
आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यातल्या सर्व महादेव कोळी समाजांना मी अशी नम्र विनंती करतो की सात तारखेला येत्या सात तारखेला सात ऑक्टोंबरला हा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर पूर्ण नांदेड जिल्ह्याचे आदिवासी महादेव कोळी हे उपोषणला बसणार आहेत. तरी सर्व समाज बांधवांनी जिल्ह्यातील, आपल्या नांदेड जिल्ह्यातील समाजाला लाखोच्या संख्येने लाखोच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर उपस्थित राहून व्यंकटराव मुदिराज मराठवाडा अध्यक्ष यांच्या पाठीशी राहून असे एक दाखवून द्या की एकजूट आपल्या समाजाची, की महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातच नाही सर्व इतर आपल्या स आपल्या का याच्या विभागामध्ये माहीत व्हावं की बुवा हे महादेव कोळी काय आहेत आणि यांच्यावर एवढा मोठा अन्याय होतो. जातीचे प्रमाणपत्र आहेत, जा आपलं वैधता प्रमाणपत्र आहेत, एका बापाला व्हॅलिडिटी असताना लेकाला देत नाहीत. तर ह्या काही इतर काही बाबी हे सुलभ याच्याने शासनाने आपल्याला मान्य करून द्याव्यात. आणि हीच बस बस काय बोलत.